नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाकडून तीन अत्यंत महत्त्वाचे व मोठे असे निर्णय जाहीर करण्यात आलेले आहेत. या संदर्भात सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. निधी अभावी अर्ध्या लाख शिक्षकांच्या पगारी लांबणीवर, तर आश्वासित सेवा योजनेमुळे पगारीत पुन्हा वाढ. टी ई टी नसलेल्या अनुकंपावरील शिक्षकांसाठी हा आदेश. पाहूयात. राज्यातील अंशतः अनुदानित सहा हजार पंच्याहत्तर शाळा व नऊ हजार सहाशे एकतीस तुकड्यांवर सद्यस्थितीत बावन्न हजाराहून अधिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांच्या वेतनासाठी दरमहा साधारणतः नऊशे पन्नास कोटी रुपये लागतात. या शिक्षकांची वाढीव टप्पा देण्याची मागणी शासनाने मान्य केली आहे, पण या शिक्षकांच्या पगारी करायला पुरेशा प्रमाणात निधीच नसल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे निधी येईल तशा टप्प्याटप्प्याने त्यांच्या पगारी होत आहेत. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांवरील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सर्वाधिक साडेचार कोटींचा निधी एकट्या सोलापूर जिल्ह्यासाठी दरमहा लागतो, पण दरमहा दोन अडीच कोटी रुपये प्राप्त होतात. आता पाच ऑगस्ट रोजी शालेय शिक्षण विभागाचे वार्षिक बजेट असून मागील चार महिन्यातील खर्च आणि पुढील आठ महिन्यांसाठी लागणाऱ्या अपेक्षित निधीची जिल्हानिहाय मागणी वित्त विभागाला कळविली जाणार आहे. त्यात एक ऑगस्टपासून अंशतः अनुदानित शाळांना दिल्या जाणाऱ्या वाढीव वीस टक्के अनुदानासह मान्यताप्राप्त अनुदानित सर्व शाळांवरील शिक्षकांच्या वाढणाऱ्या पगारीचीही रक्कम कळविली जाणार आहे. त्यामुळे गतवर्षीच्या तुलनेत शालेय शिक्षण विभागाचा वेतनावरील खर्च दरमहा किमान दीड हजार कोटींनी वाढणार आहे. त्यामुळे पगारी वेळेत होणार की पुन्हा निधी कमी पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर अनुकंपावरील या शिक्षकांची सेवा समाप्ती. अनुकंपा तत्वावरील जे शिक्षक टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण नाहीत त्यांना आता एक सप्टेंबर दोन हजार एकोणतीसपर्यंत मुदत देण्यात आली आहे. एकतीस जुलैच्या शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यापूर्वी तीन वर्ष शिक्षणसेवक कालावधी पूर्ण झालेल्यांना नियमित करण्यात येणार आहे. मात्र ते शिक्षक मुदतीत टी ई टी उत्तीर्ण न झाल्यास त्यांची सेवा समाप्त केली जाणार आहे. तर दुसरीकडे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर तीन वर्षांचा शिक्षणसेवक कालावधी पूर्ण केला आहे अशा टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांचा शिक्षणसेवक कालावधी सप्टेंबर दोन हजार एकोणतीसपर्यंत वाढविण्याचेही आदेश आहेत. म्हणजेच त्या शिक्षकांना सात वर्ष शिक्षणसेवक म्हणून काम करावे लागणार आहे. तर निधी प्राप्त होईल, काही दिवस विलंब होतो, पण वेतन मिळतेच. नगरपालिका व टप्पा अनुदानाच्या शाळांवरील शिक्षकांच्या पगारासाठी जेवढा शिल्लक निधी होता तेवढ्या शाळांची बिले पाठविली आहेत. उर्वरित शाळांवरील शिक्षकांच्या पगारीसाठी निधीची मागणी केली असून तो प्राप्त झाल्यावर त्यांचे वेतन होईल. दीपक मुंडे, वेतन अधीक्षक, सोलापूर.